Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ.
रोहित पवारला अटक झालीच पाहिजे. रोहित पवारला अटक झालीच पाहिजे. रोहित पवारला पैशाने हाना. रोहित पवारला, रोहित पवारला.
विट्यातील चौकात भाजप कार्यकर्त्यांकडून जोरदार निदर्शने, आमदार रोहित पवार यांना अटक करण्याची मागणी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर सोलापुरात झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड आमदार रोहित पवार असल्याचं उघड होत आहे. बहुजन समाजातील आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासारखे नेतृत्व संपवण्यासाठी खालच्या पातळीचं राजकारण करणारे आमदार रोहित पवार व त्यांच्या पिलावळीचा निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली विटा येथील चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी व तीव्र निदर्शनं करून आमदार रोहित पवार यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार रोहित पवार यांना अटक करण्याची मागणी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, विद्यार्थी आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निलेश पाटील, सुधाकर शिरतोडे, माणिक शिंदे, राहुल मंडले, कर्ण जाधव, प्रथमेश साळुंखे, अक्षय मुळते, सामराय तुंबगी, शशिकांत म्हस्के, महादेव साठे, सुभाष लांडगे, राहुल सकट, मुकेश पंडित यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन कांबळे.
आज विटेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही भारतीय जनता खानापूर तालुक्याच्या वतीनं आमदार रोहित पवार यांचा जोडे मारून निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहे. खरं तर या महाराष्ट्रात पवार घरा घराण्याला एक राजकीय वलय आहे, परंतु शरद पवार साहेबांच्या नंतर, अजितदादांच्या नंतर या महाराष्ट्रात एक तिसरी पिढी त्यांच्या घरात निर्माण होते आणि या तिसरी पिढीला एक वेगळंच वळण या महाराष्ट्रात लागलेलं आहे. आमचे नेते, आमचे दैवत आदरणीय गोपी आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्यावर जो नि हल्ला सोलापूरला झाला त्याचा खरं तर मास्टर माइंड आहे आमदार रोहित पवार आहेत आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. इथून पुढे जर महाराष्ट्रात अशा प्रकारचं जर कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अगदी ज जीवाची बाजी लावून आमदार साहेबांसाठी या या ठिकाणी ढाल करून उभा राहतील, एवढंच या निमित्तानं सांगतो ना. आम- आमदार रोहित पवार यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमदार रोहित पवार यांना अटक झालीच पाहिजे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा.
परवा विधानसभेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फड देवेंद्र भाऊंनी ज्यावेळेस सांगितलं, सुप्रिया सुळे आणि अ, रोहित पवार यांनी पाठीमागं आमच्या बहुजन समाज नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोलापूरात हल्ला केला होता. त्यानंतर आम्ही आज त्याचा निषेध करण्यासाठी चौकात एकत्र आलो आहे. कारण रोहित पवार हा पूर्ण नालायक आहे. तो शरद पवारांच्या घरातला असल्यामुळे त्याने सर्वांना पडळकर साहेबांचं बरं वाटत नाही. कारण आता महाराष्ट्र कुठे पण जावा, पडळकर साहेबांसाठी नाव चालू आहे. पडळकर साहेब त्यांना स्वतः विरोध करतात. असा कोणी त्यांनी आतापर्यंत ठेवलं नाही की पडळकर साहेब स्वतः त्यांना विरोध करतात. त्यामुळे त्यांना पडळकर साहेब आता नको आहेत. त्यासाठी त्यांनी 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 त्यांच्या बॅडा केला होता, त्याचा आम्ही निषेध करतोय आज.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.